मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अमेरिकेतील सर्वात मोठा आणि जगप्रसिद्ध असा Mall of America हा सुंदर Mounds View मधला मॉल आणि त्याचं तेथील निसर्ग याचा अनुभव घेणार आहोत. तर Mall of America हा अमेरिकेतील सर्वात मोठा असा इनडोअर थीम पार्क, थरारक राईड्स आणि मनोरंजनासाठी उपलब्ध असलेला हा एक जगप्रसिद्ध मॉल आहे. या मॉलमध्ये ॲक्वेरियम म्हणजे जलचर प्राण्यांचे अतिशय सुंदर रीतीने पाण्याच्या खालून जाणारा एक सुंदर असा महामार्ग या लोकांनी तयार केलेला आहे. त्यानंतर 5.6 दशलक्ष चौरस फूट एवढी जागा या मॉलनं कव्हर केलेली आहे. या मॉलमध्ये 500 वेगवेगळे स्टोअर्स, 50 restaurants आणि अनेक अशा आकर्षक गोष्टीनं हा मॉल भरलेला आहे.
ना व्हिडिओ हा 0.5 वर घ्यायचा, फुल व्हिडिओ. Okay okay.
त्यातलेच एक निसर्गरम्य असं दृश्य आपण आता आपल्या फोटोमध्ये कॅप्चर करत आहोत. तर स्काय ट्रेल, ॲडव्हेंचरस झोन, साहसी खेळ करणारी मुलं, आत वेगवेगळ्या गाण्यांचे शो करणारे वेगवेगळे प्रोग्रॅम हे या मॉलमध्ये बघायला मिळतात. जगभरातून हा मॉल पाहण्यासाठी किंवा शॉपिंग करण्यासाठी लाखो लोक रेग्युलरली या मॉलमध्ये येत असतात. तर या मॉलच्या या आपण एका भागामध्ये आहोत जिथं एक साहसी दृश्य आहे.
पलीकडनं बघूया का?
म्हणजे एक बोट ठराविक उंचीच्या अंतरावरून एक गुफा केलेली आहे.
तिथनं त्या कोपऱ्यात कसं बघूया कसं जात.
त्या गुफेमधून ती बोट वरतून स्पीडमध्ये येते आणि पाण्यामधून खाली आले की जोरात वेगानं पाणी उचललं जातं आणि त्यामध्ये पाण्यात बोट्स आणि स्प्रिंकलिंग वॉटर आणि त्यामध्ये एकदम असं शांतता इकडं पसरलेली आहे आणि ती शांतता तुम्हाला या दृश्यामध्ये बघायला मिळते. यामध्ये nickelodeon universe म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे राईड्स आणि त्याच्यामध्ये खेळणारी माणसं किंवा मुलं ही बघायला दिसतात. आजकाल तुम्ही बघताय की जगभरातून मोबाईलचं प्रचंड वेड लोकांना आहे आणि इथंही या दृश्यामध्ये मोबाईलवरती सर्च करणारी अमेरिकन मंडळी तुम्हाला दिसत आहेत आणि त्यांची जी लहान मुलं आहेत ही या पाण्यामधील राईड्समध्ये गेलेली आहेत. तर या मॉलमध्ये आपल्याला एंट्री करण्यापूर्वी विशिष्ट असा चार्ज द्यावा लागतो. फिरण्यासाठी हा मॉल आहे हा फ्री आहे. या मॉलचं वैशिष्ट्य म्हणजे मॉलच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे असे प्रोग्राम ऑर्गनाईज केले जातात. कालच मी आपल्या ह्याच्यावरती आयर्लंडवरून एक काही लोक फक्त पायाचा डान्स म्हणजे फक्त पायावरती करणारं अतिशय थरारक एक दृश्य आणि त्याचा डान्स कसा होता तर त्याच्या वरती एक व्हिडिओ केलेला आणि तो व्हिडिओ मी आपल्या याच्यावरती अपलोड केलेला आहे. आत्ता आपण बघू शकत असाल की पाण्यात तरंगणारे हे जे बोट्स आहेत त्याचं हे थरारक दृश्य, वेगाने धावणारी ही जी मुलं आहेत तर ही आपण या दृश्यामध्ये बघतोय.
बारकी पोरं पण घाबरत नाहीत बघा. एवढा स्पीड मध्ये येतोय पण भाई.
या मॉलच्या वेगवेगळ्या एरियामध्ये वेगवेगळ्या अशा ह्या राईड्स केलेल्या आहेत. तर तुम्ही बघताय की जमिनीपासून अगदी 30 ते 40 फूट इतक्या उंच अंतरावरती सलग असं हे कॉरिडॉर तयार केलेलं आहे.
शो चालू झाला, शो चालू झाला, जाऊया का?
त्याच्यामध्ये कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त स्पेस ॲडजस्ट करून जास्तीत जास्त गोष्टी कशा या मॉलमध्ये दाखवता येतील हे या मॉलमध्ये त्याचं हे बघितलेलं आहे. त्यानंतर या मॉलमध्ये वेगवेगळ्या दृष्टीचे मोठमोठे प्रोग्राम्स एकाच वेळी हजारो लोक कसे बघू शकतील त्यासाठी लास्टच्या फ्लोअरला हे प्रोग्राम चालतात आणि अगदी मॉलच्या टोकापासून खालपर्यंत मोठ्या झोनमध्ये आपण हे प्रोग्राम आनंदाने बघू शकतो. आता आपण आहोत मॉलच्या एका विशिष्ट भागामध्ये. तर आपण याच्यापूर्वीही भारतामध्येही अशी काही लोक चित्रकार किंवा पेंटर्स बघितलेले असतील की जे तुम्हाला समोर बसवून अगदी तुमचं हुबेहूब स्केच काढून देताना इथे दिसत आहेत. अमेरिकेमध्येही डिजिटल प्रिंटिंग किंवा कॅनव्हासवरती केलं जाणारं पेंटिंग अवेलेबल आहे, परंतु या मॉलमध्ये अशा प्रकारचे सहकलाकार बसलेले आहेत जे लाईव्ह पण तुमचं चित्र काढून देतात. तर अमेरिकेमध्ये कोणतीही गोष्ट विशिष्ट स्किलफुल पर्सन करतात. ओके, आणि हे विशिष्ट प्रत्येक आपल्या आवडीनुसार आपली कला जोपासतात आणि त्यानुसार हे जे कलाकार आहेत हे समोर बसलेल्या ह्या दोन मुलांचं चित्र, एक मुलगी आणि एक मुलगा, असे हे दोन चित्रकार मिळून काढून देत आहेत. हे चित्र काढून झालं की ते लगेच इमिडिएटली पेंटिंगही त्या चित्राचं करून देत आहेत. अजून एक गोष्ट मॉल ऑफ अमेरिकेमध्ये बघायला मिळते, तर ह्या ज्या वेगवेगळ्या अशा क्रिटिकल राईड्स आहेत त्या काही समोर दिसणाऱ्या अतिशय भयंकर अशा राईड्स आहेत. तर या राईड्समध्ये अगदी सुरुवातीला वेग अगदी कमी असतो आणि यानंतर अतिशय स्पीडमध्ये हा जो पॉईंट आहे त्याच्यावरून तुम्हाला झपकन खाली सोडलं जातं. तर हे बघताना अगदी नॉर्मल वाटतं, पण ज्यावेळी तुम्ही वरतून खाली पडता तर काळजाचा ठोका चुकवणारा असा हा राईड आहे. तर तुम्हाला हा मॉल ऑफ अमेरिकेचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.